तर मनापासून मला धन्यवाद मानण्याच्या पलीकडे दुसरं काम नाही. आपण सर्वांचे जरी कार्यकर्ते जरी सगळ्यांचे मोजले, प्रत्येक नेता इथं बसलेले विधानसभा सदस्य आहेत, आमचे आबा आहेत, सर्वांचे जर कार्यकर्त्यांचं बळ मोजलं, कल्याणराव काळे साहेब तिकडं शेवट आमचे माळशिरसचे नेते सगळं त्या कोपऱ्यामध्ये बसलेले आहेत, सगळ्यांच्या कार्यकर्त्यांचं बळ जर बघितलं तर या ठिकाणी 6 ते 7 लाख हे नुसते प्रत्येकाचे 50,000 जर ताकद धरली मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याची आणि कमी जास्त काय धरली तरी इथं 6 ते 7 लाख लोकांची ताकद या ठिकाणी एकत्रित आलेली आहे. आणि ही ताकद मग काय कमी नाही. मगाशी जयाभाऊंनी सांगितलं की लोकसभेची निवडणूक कशी झाली, काय झाली. मामाना आम्ही 20-25 वर्ष मित्र आहे. आबा आम्ही निवडणुकीतला म्हणजे तुम्ही हसताल असा एक पण दिवस नव्हता की संध्याकाळी मामांचा आम्हाला कॉल यायचा, ह्याला तिथं काय अडचणीत येतात, तिथं काय करू नका. माझा मामांना जायचं, मामाचा मला फोन यायचा की तिथं हात पोळल. आमची लोकसभा दोघांची अशी झाली.
आता सांगताय तुम्ही बरं आहे.
आणि निकालाच्या दिवशी आदल्या दिवशी मी झोपायला नव्हतो, पण थोडा उशीर झाला. सकाळी मामाचं आमचं ठरलं की आता सगळं झालं म्हटले, मुक्कामाला यायचं आणि इथनं सकाळी निघू एकत्र. पण मला यायला पुण्याहून यायला 2-2.5 वाजले, त्यामुळे म्हटलं तिथं भेटू. आमची मैत्री एवढी घट्ट होती, त्यामुळं लोकसभा झाल्यानंतर 15-20 दिवसामध्ये परत हे सगळं जुळलं आणि कार्यक्रमाचे पडघम वाजायला लागले. बबनदादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी लोकसभा सदस्य झाल्यानंतर दादांची नेहमी मला सूचना आहे की कुठल्या गावामध्ये काय केलं पाहिजे, कधी कुठलं, मग त्यांचा कधी अवकाळीसाठी फोन यायचा, कधी रस्त्याच्या विषयावर फोन यायचा, पाणी सोडायच्या विषयात तुमचा खासदार या ठिकाणी आला पाहिजे, या ठिकाणी आढावा बैठक घेतलाय म्हणून फोन यायचा. ह्यामध्ये सातत्याने लोकांच्या कामाच्या संदर्भामध्ये, अडचणीच्या संदर्भामध्ये योजना परितेवाडीची असो, उजनीची योजना असो, खैराव मानेगावची योजना असो, आदरणीय दादा तर कायमस्वरूप मला मार्गदर्शन राहायचं. जयाभाऊंच्या बाबतीत काय वेगळं बोलायची गरज नाही, आम्ही 24 तास बरोबर असतो, एकमेकाचा विचार विनिमय करून आपण पुढे जात असतो.
या ठिकाणी ताकदीने वडिलांप्रमाणे सांगणारं नेतृत्व बापूंच्या रूपाने माझ्या पाठीमागं उभं राहिलं. वडील गेल्यानंतर वडिलांचे जुने सहकारी मित्र म्हणून बापूंनी कायम सगळ्या गोष्टीमध्ये पाठराखण केली आणि नुसती पाठराखण केली नाही तर योग्य वेळी योग्य ठिकाणी ज्या पद्धतीचा संदेश द्यायला पाहिजे होता तो संदेश बापूंनी कायम ठिकाणी दिला. मला वेगवेगळ्या गोष्टींचे अनुभव एवढे सकारात्मक आले. मग अगदी भरताबांपासून शेवटच्या टोकाला रावसाहेब बसलेत, आप्पासाहेब बसलेत आणि ह्या इथलं कोणच माझ्यासाठी नवीन नाही, सगळे माझा अगदी समोरचा सहकारी मित्र बसलेत, सगळ्यांची नावं, सगळ्यांचं सहकार्य 5 वर्षामध्ये आपण लोकांचं स्वप्न साकार करू शकतो. मग या व्यासपीठावर बसणारा आबा सगळ्या तुमच्या सगळ्यांचं कौतुक करावं. थोडे थोडे वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपला संघर्ष होऊन सुद्धा जेव्हा निवडणुकीनंतर आपण नेहमी भेटायचो तेव्हा मला वाटतं आबांच्या फार्म हाऊसला किती वेळा जेवण केलं हेच मला आठवत नाही. कारण आबांचा नेहमी असला की कुठेही झालं त्यांच्या विरोधात निवडणुकीला गेलं तर जाताना जीव घातल्याशिवाय मला आबांनी कधी सांगोल्यातनं पाठवलं नाही. त्यामुळं असे प्रेम करणारे नेते माढा मतदारसंघामध्ये मिळाले. आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे नाना असतील, यांनी निवडणुकीपूर्वीच नियोजन फार चांगल्या पद्धतीने पार पाडलं. आणि आपण आज दुसऱ्यांदा उमेदवारी या ठिकाणी दिग्विजय बागल त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो.
इकडे या.
आणि सगळ्यांचं वेगवेगळ्या प्रकारचे हे ताकदवान नेते, म्हणजे तुम्हाला सर्वांना या व्यासपीठावर बघितल्यानंतर आश्चर्य वाटेल की कोणाची ताकद याच्यामध्ये कमी आहे. अतिशय ताकदीचे नेते मंडळी या ठिकाणी एकत्र आले आणि एकत्र येऊन जेव्हा एवढा मुसद्दीपणाने निर्णय घेतात तेव्हा माझं निवडणूक लढणं आणि निवडणूक जिंकणं हे फक्त औपचारिक राहतं. म्हणजे फक्त आता फॉर्म भरायचा बाकी आहे, कारण कार्यकर्त्यांचं सहकार्य 5 वर्ष कायम कुठल्याही काळामध्ये कार्यकर्त्यांनी साथ सोडली नाही. सुखदुःखाच्या प्रसंगात माझ्या सर्व इथं बसलेल्या सहकाऱ्यांनी कधी साथ सोडली नाही. आणि समोरच्यांच्या हृदयामध्ये एवढ्या प्रकारची हृदय मोठी असू शकतात. आदरणीय अटलजींचं एक वाक्य आहे, ते वाक्य दादा आपल्याला सांगतो की छोटे मन से कोई बडा नहीं होता और टूटे दिल से कोई खडा नहीं होता.
या ठिकाणी सब व्यासपीठावर असणारे माझे सर्व सहकारी, समोर असणारे सगळे सगळे बडे दिलवाले. मग उमेदवारी मिळू, संघर्ष हो, या मतदारसंघाच्या विकासाच्या मुद्द्यावर सगळ्यांचं एकमत होऊन येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये माझ्याकडून गेल्याही 5 वर्षामध्ये भाऊ कोणाला दुखावलं नाही. जया भाऊंना म्हणत असेल की काय मागच्या 5 वर्षात काय दिलेलं, मी कोणालाही दुखावलं नाही. इथे सगळे सांगतील, एकाही कुणाच्याही ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. त्यांच्या त्यांच्या कामकाजामध्ये जसे आमदार महोदय आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी सांगतील, त्या त्या त्याच्या प्रत्येकाला सहकारी म्हणजे चांगलं काही वेळेस करता आलं नसेल पण वाईट काय कधी कुणाचं केलं नाही. ही भूमिका कायम आपण घेऊन चालू आहे. मग त्यावेळेस पक्ष वेगळे होते, सरकारमध्ये सहकार्य होतं, पण लोकप्रतिनिधी म्हणून ते त्यांच्या मतदारसंघामध्ये काम करत होते. आणि आम्ही नेहमी बापूंच्या बरोबर असतील, दादा असतील, मामा असतील, वेगवेगळ्या ठिकाणी. आता या ठिकाणी आमदार आपले सातपुते नाही येत आहेत.
एक मिनिट.
या ठिकाणी प्रत्येकाच्या मतदारसंघामधल्या आढावा बैठका असतील, सगळ्या असतील, अतिशय ताकदीने प्रेमाने बैठका 5 वर्षापूर्वी पडल्या आणि त्याचाच परिपाक म्हणून सगळ्यांचे आज सहकारी मोठ्या मनाने मोठ्या दिलाने सर्वजण आपल्या पाठीशी उभं राहिले.
कॅच होत नाही हो.
मी आपल्याला एवढंच आश्वासन देतो की आपल्या सर्वांची शक्ती बरोबर असल्यानंतर येणाऱ्या माढा मतदारसंघातल्या माझ्या कुठल्याही तालुक्यामध्ये आपण जे त्या ठिकाणी विकासाचा संकल्प सोडाल तर कुठलाही संकल्प अपुरा राहणार नाही आणि आपल्या शक्तीला शक्ती देण्याचं काम, आपल्या ताकदीला ताकद देण्याचं काम रणजितसिंह नाईक निंबाळकर या पुढच्या 5 वर्षामध्ये मोठ्या मनाने तुमच्या बरोबर प्रेमाने आणि तुमच्या बरोबर तुमचे सहकारी खांद्याला खांदा लावून ताकदीने काम करताना तुम्हाला दिसेल. मी मामांनी या ठिकाणी सर्वांना बोलवलं, या ठिकाणी सर्वांना जेवाचं निमंत्रण दिलं. जेवल्यानंतर बोलता येणार नाही, त्यामुळे ॲडव्हान्समध्ये अन्नदाता सुखी भव असं म्हणावं लागणार आहे. त्यामुळे सर्वांचं मी आभार मानतो. आदरणीय दादांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.